राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाला पुरावे सादर करावेत. आमदार प्रवीण दरेकर यांनी सुद्धा राज ठाकरे यांच्या आरोपावर प्रतिक्रिया दिलेली आहे. तर मतचोरी झाल्याला झाल्याचं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलेलं होतं. मनसेची मतं चोरली गेलेली आहेत असा दावा सुद्धा राज ठाकरेंनी एका ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून केलेला आहे आणि यावरच प्रवीण दरेकर यांनी सुद्धा राज ठाकरेंना सुनावलेलं आहे. पुरावे सादर करावेत असं आव्हान राज ठाकरे यांना प्रवीण दरेकर यांनी दिलंय. तर आपण पाहतोय राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाला पुरावे सादर केले करावेत आणि जर ते पुरावे योग्य असले, खरे असले तर मतचोरी सिद्ध होईल असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. तर सत्ताधारी पक्षानं सुद्धा राज ठाकरेंच्या मतचोरीच्या बाबतच्या वक्तव्यांना प्रतिक्रिया दिलेली आहे.
राहुल गांधींनी आरोप केले, निवडणूक आयोगानं लेखी उत्तर दिलं. त्यानंतर निवडणूक आयोगाने सांगितलं की आपण ॲफिडेव्हिट करून द्या, तेही त्यांनी दिलं नाही, खुलासा त्यांनी दिलेला आहे. आता राज ठाकरे साहेबांचाही आरोप आहे. केवळ आरोप करून थांबून चालत नसतं, तर त्या आरोपाला पुष्टी देणारी कागदपत्र त्या ठिकाणी द्यावी लागतात. मला वाटतं त्यांनी निवडणूक आयोगाकडे आपल्याकडे जे जे काही पुरावे संदर्भ असतील ते द्यावेत.
नाचते ना अंगण वाकडं. आता परवाच्या बेस्टच्या निवडणुकीमध्ये तर ठप्पे मारले गेले. तुम्ही जो मराठी माणूस मराठी माणूस म्हणून एवढा कागावा करता आहात, आपल्याला कोणी मतदान केलं? आपल्याला शून्य सुद्धा फोडता आला नाही, तुम्हाला कोणीच त्या ठिकाणी तुम्हाला मतदान सुद्धा केलं नाही. आणि मग असं असताना कधी मतपेट्यांच्या बाबतीत बरोबर त्याच्या खराब झालेल्या आहेत, कधी मग ते बॅलेट पेपर घ्या सांगायचं, कधी मतदार याद्या खराब झाल्या सांगायचं. म्हणजे लोक तुम्हाला स्वीकारत नाही आणि म्हणून तुम्ही बस प्रत्येक वेळेला नवीन नवीन कारणं शोधायचे, मला हेच कळत नाही.